नमस्कार, दैनिक मावळमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विशाल कुंभार. वडगाव नगरपंचायत निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि खऱ्या अर्थाने आता प्रचाराची रणधुमाळी सुरू झालेली आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती की काल वडगाव शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाकडून आमदार सुनील शेळके यांच्या उपस्थितीमध्ये प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला होता आणि त्यानंतर आता प्रत्येक वॉर्डामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाच्या उमेदवारांकडून त्यांचा प्रचार सुरू झालेला आपल्याला दिसतोय. आपण आता प्रभाग क्रमांक 10 मध्ये आहे आणि या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाच्या अधिकृत उमेदवार असलेल्या आकांक्षा वाघवले यांच्याकडून त्यांच्या प्रचाराची रॅली काढण्यात आलेली आहे आणि त्यांच्यासोबतच या शहराच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार असलेल्या अबोली मयूर ढोरे यांच्याकडूनही प्रचार होतोय. या दोन्ही उमेदवारांसोबत आज आपण बोलणार आहोत. सर्वप्रथम आपण आकांक्षा वाघवले यांच्यासोबत बोलूया. ताई, स्वागत आहे तुमचं दैनिक मावळमध्ये.
नमस्कार.
काल आमदार सुनील शेळके यांनी प्रचाराचा नारळ फोडला आणि आज आपण प्रचाराची रॅली काढतायत. कशा प्रकारे या ठिकाणच्या नागरिकांचा तुम्हाला प्रतिसाद मिळतोय?
मी आकांक्षा योगेश वाघवले, लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या माध्यमातून व अबोलीताई ढोरे यांच्या साथीने आम्ही आत्ता प्रचार सुरू केला आहे. हे माझा वॉर्ड नसून हा माझा परिवार आहे, त्यामुळे सगळेच आमच्यासोबत आहे.
वॉर्ड नसून परिवार आहे अशा पद्धतीने आपण म्हणताय, मात्र या नागरिकांच्या काय समस्या तुम्हाला जाणवल्या किंवा आपल्या परिवारापुढे काय समस्या आहेत असं तुम्हाला वाटतं?
समस्या म्हणजे पाण्याची समस्या आहे, कचऱ्याची समस्या आणि शौचालयाची समस्या, आणि नक्कीच आम्ही त्याच्यावर निर्णय घेऊया.
आमदार सुनील शेळके यांनी विश्वास ठेवून तुम्हाला उमेदवारी दिलेली आहे आणि तो विश्वास सार्थ करण्यासाठी काय विजन तुमच्या डोळ्यापुढे आता?
व्हिजन म्हणजे मी निवडून आल्यावर किंवा चालू असताना काम लोकांचं हे एकच सांगणं आहे आम्हाला की वॉर्डमध्ये शौचालयाचा त्रास आहे खूप तो आणि कचऱ्याचा.
अच्छा, स्वच्छतेच्या समस्यांवरती मार्ग काढण्याचं किंवा ते पूर्ण करण्यासाठी आपण काम करणार असल्याचं आकांक्षा वाघवले यांनी सांगितलेलं. आपल्यासोबत नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार असलेल्या अबोली मयूर ढोरे आहेत. अबोलीताई, स्वागत आहे तुमचं दैनिक मावळमध्ये. काल प्रचाराचा नारळ फोडला आणि न भूतो न भविष्यती अशी प्रचार रॅलीची पहिली गर्दी वडगावकरांनी अनुभवली. आज देखील तुमच्यासोबत प्रचाराला खूप मोठ्या संख्येने महिला भगिनी आहेत. काय नेमके या सगळ्यांच्या भावना तुम्हाला जाणवल्या?
नमस्कार, मी सौ अबोली मयूर ढोरे. मावळचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांनी जो माझ्यावरती विश्वास ठेवला आहे, कारण आम्ही गेली 5 वर्ष काम करतोच आहोत मोरया महिला प्रतिष्ठानच्या मार्फत. त्यामुळे महिलांची खूप अशी इच्छा आहे आणि त्यांना आनंद होतोय की मी या उमेदवारी मला मिळाली आहे आणि मी त्याचा प्रचार करताना त्या सतत म्हणत असतात की अबोलीताई तुम्ही पुढे व्हा, आम्ही तुमच्या सतत मागे आहोत. आणि त्यांचा पाठिंबा असल्यामुळे मला खूप आनंद होतो आणि प्रत्येक वेळेस जेव्हा जेव्हा मी कोणत्या वार्डात प्रचार करत असते त्या माझ्यासोबतच असतात.
तुम्ही आज वॉर्ड क्रमांक 10 मध्ये आलेला आहात. आता तुमच्यासोबत या ठिकाणच्या उमेदवार, नगरसेवक पदाच्या उमेदवार देखील आहात, परंतु या वॉर्डसाठी अनेक समस्या पुढे येताना दिसतात. मग या समस्यांना सोडवण्यासाठीचं काय धोरण तुमच्याकडे नाही?
आत्ता इथं मी सुरुवात केला आहे नगरसेविका पदासाठी आकांक्षा बंटी वाघवले. तर इथले जनसंपर्क साधल्यामुळे त्यांनी सांगितलं की ट्रॅफिकची खूप मोठी समस्या आहे. गुरुवारचा बाजार असतो तेव्हा इथं खूप गर्दी होते आणि इथल्या नागरिकांना खूप त्रास होतो की त्या गाड्या त्यांच्या घराजवळ लावलेल्या असतात की पुढं त्यांना मग खूप त्रास होतो की कधी काही कोणाला पेशंटला न्यायचं असेल तर ते कसे नेणार, हा प्रश्न त्यांनी मांडला. तर आम्ही नक्कीच त्याच्यावर काहीतरी निर्णय करूच. आणि भाजी मंडईचा जो आपण आपल्या विजनमध्ये आहेच की भाजी मंडई छान आपल्याला मोठी करायची आहे, त्यातच आपण पार्किंगचं नियोजन करू, जेणेकरून पूर्ण गावामध्ये पार्किंग लोक तिथं जाऊन करतील आणि रस्ते मोकळे राहतील.
या ठिकाणच्या नागरिकांना काय आवाहन करा?
त्यांना एवढंच आवाहन करीन की काल सुनीलांना शेळके यांचं भाषण सर्वांनी ऐकलंच असेल की जे विकास करते त्याच्याबरोबर राहा. तर आमचं जे राष्ट्रवादीचं घड्याळ चिन्ह आहे त्याला नक्की मतदान करा. इथला नगरसेवक आणि नगराध्यक्ष जर तुम्ही निवडून दिला तर त्यामुळं गावचा विकास होणार आहे आणि आपला जे वडगाव आहे, छोटंसं नगर आहे, त्याचं शहरीकरण होईल.
वडगाव हे शहरीकरणाकडे आता चाललेलं शहर आहे आणि हे शहरीकरण होत असताना अनेक समस्या समोर येत आहेत. मात्र या समस्या सोडवण्यासाठी योग्य धोरणाची आखणी करणं गरजेचं आहे आणि ते धोरण घेऊन, ते व्हिजन घेऊन या दोन्ही उमेदवार आपल्या समोर आलेल्या दिसतात. या उमेदवाराच्या पाठीमागं आता त्यांचे सहकारी आहेत, मात्र आमच्यासोबत जनता आहे आणि हा संपूर्ण प्रभाग आमचा एक परिवार आहे, अशा पद्धतीचं वक्तव्य या ठिकाणी या उमेदवारांकडून केलेलं आहे. त्यांच्या प्रचाराला कशा प्रकारे पुढे प्रतिसाद मिळतो हे आपण पाहूयात. कनेक्ट राहा दैनिक मावळसोबत.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अबोली ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आकांक्षा ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आकांक्षा ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आला रे आला.